आज आपण पाहणार आहोत झटपट असा नाश्त्याला काय बनवायचं. शिळ्या चपात्यांपासून मस्त चीज चपाती, चीज चपाती रोल म्हणू शकता तुम्ही, किंवा चीज पिझ्झासारखं देखील याला काही तुम्हाला जे हवं ते नाव देऊ शकता. चीज चपातीचा पफ म्हणू शकता. अगदी झटपट बनवून तयार होतो. मेन म्हणजे हेल्दी पण आहे आणि जर तुमच्याकडे काही सकाळच्या पोळ्या वगैरे उरलेल्या असतील तर तुम्ही पाचच्या नाश्त्याला देखील छान झटपट बनवून तयार करू शकता आणि लहान मुलं देखील आवडीने खातील आणि हेल्दी देखील आपण त्याला बनवणार आहोत. तर इथे मी छोटं बीट थोडंसं खिसून घेतलेलं आहे, थोडी शिमला मिरची कट करून घेतलेली आहे, गाजर आणि हे जे आहे ते चीजचे थोडेसे स्लाइस करून घेतलेले आहे. तुम्हाला ज्या कोणत्या भाज्या याच्यामध्ये ॲड करता येतील तर ते तुम्ही घालू शकता. इथे व्हेज मायोनीजचा वापर करणार आहे. व्हेज मायोनीज, सॉस आणि शेजवान चटणी हे जर अवेलेबल असेल तर घरा ह्याचे छोटे छोटे पॅकेट्स देखील मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. पण हे ग मला सँडविचला वगैरे लागतात त्यामुळे मी ठेवलेलेच आहेत, किंवा हे रोल वगैरे माझ्या मुलाला फार आवडतात, त्यानुसार मी जरा बरं पडतं एकदम घेतलं तर. तर इथे माझ्याकडे दुपारची चपाती होती तर ती मी घेतलेली आहे. तुम्ही ताटावर घ्या, कशावरही घ्या, तुमच्या सोयीनुसार तुम्ही एक असं प्लेन भांडं घ्या. आता याच्यावरती आपण एक चमचा शेजवान चटणी घालणार आहोत. जर तुमच्याकडे बटाट्याची भाजी वगैरे अवेलेबल असेल तर तुम्ही ती देखील घातली, किंवा नसेल तर तुम्हाला फक्त रोल करायचे असतील तर तुम्ही ते देखील घातलं तरी हरकत नाही. त्यावेळेस तुमच्याकडे शेजवान चटणी असणं कंपल्सरी नाही, सॉस वगैरे असतील तरी बस. पण होती आणि शेजवान चटणीने देखील एक चव छान येते म्हणून मी शेजवान चटणीचा वापर करणार आहे. एक चमचा मी ते शेजवान चटणी घेतली आहे, बरोबर एक चमचा मी त्याच्यामध्ये सॉस घालणार आहे. तो देखील व्यवस्थित सर्वकडून मी पसरून घेणार आहे. छान स्प्रेड करून घ्यायचं आपल्याला इव्हनली. मार्केटमध्ये जर तुम्ही हे एग रोल वगैरे जर घ्यायला गेले, थोडक्यात तसंच आहे हे एग रोल, ते तरी ह्याचे असतात, मैद्यापासून पोळी बनवलेली असते त्याची. आता याच्यावरती मायोनीज घालूया. त्याच्यापेक्षा बेटर आहे की तुम्ही ही ताजी पोळी असेल तरी हरकत नाही, तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्ही हे करू शकता. आणि सेम ह्याच पद्धतीने एग रोल वगैरे देखील बनवायचा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका, त्याची देखील मी रेसिपी रेसिपी घेऊन येईल. जर असा विकत जर घ्यायचा गेलं एग रोल तर एक ऐंशी ते पन्नास रुपयापर्यंत अप्रॉक्स याची किंमत आहे. तर तो झटपट आपण बनवून तयार करू शकतो घर घरच्या घरी. तर मी हे मायोनीज देखील सर्व व्यवस्थित सगळीकडून पसरवून घेतलं आहे. आता इथे मध्ये थोडंसं कट करून घेतलं घेतलं आहे मी, हे आधी देखील केलं तरी हरकत नाही. तर आता मी अशा पद्धतीने थोडंसं कट करून घेतलेलं आहे.
रोल तुम्हाला हवं त्या शेपमध्ये तुम्ही घाला, रोल करा किंवा मग डा एक असं पफसारखं त्रिकोणी आकाराचं करा. तर एका साईडला मी छान गाजर जे खिसलेलं होतं ते स्प्रेड करून घेतले. तुम्ही फक्त याचे उभे आडवे काप जर रोल करणार असाल तर उभे काप करून त्याच्यामध्ये घाला. आता बीट सर्वीकडं मी पसरवलं आहे आणि शिमला मिरची आणि थोडंसं चीज घालणार आहे. आणि जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स वगैरे असतील, तुम्हाला थोडंसं वरतून घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, किंवा याच्यामध्ये एक्स्ट्राचं पनीर वगैरे असेल, जे काही अवेलेबल असेल तुम्ही घालू घालू शकता. आता मी असे चौकोनी आकारात ते व्यवस्थित दाबून घेणार आहे सर्वीकडून. तर हा आपण बघू शकता हे कशा पद्धतीने मी केलेला आहे, चीज पफ तयार करून घेतलाय चपातीपासून. आणि अशाच पद्धतीने मी अजून एक चपाती घेतलेली आहे इथे आणि याचा मी जो आहे तो प्लेन रोल करणार आहे. जर मुलांना भाज्याच आवडत नाही आहेत किंवा काही ह्याच्यातलं किंवा घरातले मोठे माणसांना पण असं असते की ह्याच्यामध्ये नको असतात आपल्याला भाज्या रोलमध्ये वगैरे, तर मग तुम्ही फक्त प्लेन रोल देखील केला, नुसतं चीज टाकून प्लेन रोल जरी केला तरी हरकत नाही. तर आता मी परत इथे एक चमचा छान शेजवान चटणी सर्वकडून पसरवून घेतली. आता याच्यामध्ये एक चमचा सॉस घालूयात. हा अगदी बनवायला सोपा आहे आणि झटपट बनवून तयार होतो आणि आवडीने देखील खाल्ला जातो. आता हे सॉस देखील मी सगळीकडून पसरवून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण मायोनीज घालूयात. मायोनीज देखील नसेल तरी हरकत नाही, पण असेल तर ह्याने एक वेगळी टेस्ट येते, छान चव लागते, त्याच्यामुळे तुम्ही घाला. आता हे देखील आपण सर्व पसरवून घेऊया. चीज हवं तर तुम्ही खिसून घ्या किंवा मग थोडेसे स्लाइस वगैरे असतील तर मग ते कट करून घ्या. आता याच्यावर मी फक्त आणि फक्त चीजच घालणार आहे. याच्यावर मी कुठल्याही भाज्या घातलेल्या नाहीयेत. आता ह्याचा आपण अशा पद्धतीने रोल करून घेऊयात. आता तोपर्यंत मी तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. तुम्ही बटर, तेल, तूप कशाचाही वापर करू शकता. इथे मी एक चमचा तूप घालणार आहे. थोडंसं ते आपल्याला दोन्ही साईडने खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि दोन्हीही मी एकाच वेळी, कारण दोन्हींची साईज अगदी हे आहे त्याच्यामुळे मी एकाच वेळी ते भाजून घेणार आहे. आता हे दोन्ही साईडने आपण व्यवस्थित चांगलं शेकून घेऊयात. तुम्ही तूप असेल, हे बटर असेल तर बटरचा देखील तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकता.
मस्त असं दोन्ही साईडनी छान खरपूस रंग येईपर्यंत, अगदी कडक होईपर्यंत मी परतवून म्हणजे भाजून घेणार आहे दोन्ही साईड. आणि यातलं चीज देखील सर्व मस्त मेल्ट होईल. तर तुम्ही पाहू शकता याचा एक साईड जी आहे ती व्यवस्थित भाजल्या गेली आहे. तर अशाच पद्धतीने मी एक साईड परत चेंज करून भाजून घेतलेली आहे. आता भाजलं की आपण काढून घेऊयात. सर्वकडून त्यातले जे भाज्या वगैरे आहेत त्या देखील व्यवस्थित शिजल्या जातील अशा पद्धतीने मी हे दाबून वगैरे व्यवस्थित परतवून घेणारे, भाजून घेणारे रोल. तर इथं पाहू शकता तुम्ही मस्त असे भाजून झालेले आहेत खरपूस. आणि मी असं कट करून घेतलेला आहे आणि याला देखील मी कट करून घेतलं आहे. तुम्ही तसंच सर्व करू शकता, तुमच्या सोयीनुसार करा. तिथे पाहू शकता कशा पद्धतीने ते दिसायला जेवढं टेम्पटिंग दिसतंय, खायला देखील तेवढंच टेम्पटिंग दिसतं. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आणि तुम्हाला एग रोल देखील बघायचा असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला देखील विसरू नका.